नमस्कार मी भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराच्या निमित्त रत्नागिरी सिंधुदुर्ग तालुक्यामध्ये प्रचाराच्या निमित्त आहे आणि त्यामुळे विशेष करून गणपतीपुळेचं गणपतींचं दर्शन घेतलं आणि खास करून स्वतंत्रवीर सावरकर यांना ज्या जेल कोठडीमध्ये ठेवलं त्याचं त्या जेलमध्ये जाऊन स्वतंत्रवीर सावरकर ज्या कोठडीमध्ये होते त्याची म्हणजे दर्शन घ्यावं त्याचं मी प्रत्यक्षपणे पाहावं कारण मी अंदमानमध्ये पण जाऊन आलेलो आहे अंदमानची त्यांची कोठडी त्या ठिकाणीही त्यांना नमन करून आलेलो आहे आणि परत आज या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकर सावरकरांना त्यांचं जे देशासाठी त्यांनी जे योगदान दिलं त्यासाठी त्यांना नमन करण्यासाठी मी माझ्याबरोबर आमचे माझे आमदार बाळामाने तसेच बाकी भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आले मी परत एकदा स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या कार्यासाठी स्वातंत्र्यवीर का सावरकरांचं जे योगदान आहे या स्वातंत्र्यासाठी यासाठी मी त्यांना अभिवादन करतो आणि निश्चितरित्या आजच्या दिवशी प मी एवढं सांगेन की गोव्याच्या आमच्या मंत्रालयामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांचे पहिल्यावेळी जे जलचित्र लावण्यात आलं ते माझ्या वतीने लावण्यात आलं त्यांच्या कार्याबद्दल जर बोलायचं असेल आपल्याला रत्नागिरीसारख्या ह्या जिल्ह्यामध्ये अमाप त्यांच्या आठवणी आहेत आणि कितीतरी दरवेळी सगळेजण स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या आठवणी या रत्नागिरी जिल्ह्यात त्या ठिकाणी खूप वेळा आणि मोठ्या अभिमानाने काढतात मी परत एकदा त्यांना अभिवादन करतो आणि निश्चितरित्या मला वाटतं की रत्नागिरीमध्ये असलेल्या जेवढ्या जेवढ्या म्हणजे त्यांचं जे घर ते राहिलेले होते त्या ठिकाणी हे सगळं म्हणजे भारत सरकारने किंवा महाराष्ट्र सरकारने मी पण मुद्दाबून पत्र लिहीन आणि हे रिनोव्हेशन म्हणा किंवा एक आर्कोलॉजिकल स्थळ म्हणून घोषित करून त्याचा अजूनही सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सरकारने प्रयत्न करावा हे निश्चितरित्या मी म्हणेन आता ती मेळाव्यामध्ये ठरणार आहे त्यामुळे कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेईन कार्यकर्त्यांचं म्हणणं सगळं ऐकून घेईन आणि त्यानंतरच रणनीती ठरेल अबकी बार चारशे चारशे पार निश्चितचरित्या बार मोदी सरकार अबकी बार चारसो पार ही ब्रिजवाक्य घेऊन आम्ही भारतीय जनता पार्टीचा प्रवास कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत सुरू आहे मी स्वतः केरळ कर्नाटक महाराष्ट्र तेलंगणा अशा विविध राज्यांमध्ये प्रवास करतो आहे लोकांचा उत्साह आणि मोदीजीवरचा प्रेम हे जर बघितलं तर अबकी बार चारशो पार आणि फिर एक बार मोदी सरकार हे हंड्रेड पर्सेंट होणार आहे याची मला खात्री आहे आजच्या घडीला आमच्या कार्यकर्त्यांची डिमांड आहे की हा उमेदवार हा भारतीय जनता पार्टीचाच असावा नक्कीच भारतीय जनता पार्टीचं कमळ हे सगळ्यांना माहिती आहे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत पण हा निर्णय आमची सेंट्रल पार्टी घेत असते हा निर्णय मी घेत नाही आहे पण कार्यकर्त्यांची इच्छा त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे माझं काम आहे त्यामुळे त्यांची डिमांड जी आहे हे नक्कीच मी पार्टी हायकमांड आणि दिल्लीपर्यंत पोहोचवेन हे मी नक्कीच सांगतो रायगड आणि रत्नागिरी नाही मावळवरती पण दावा केलेला आहे तिन्ही मतदारसंघावरती दावा केलेला आहे कोणी काय आरोप केला त्यामध्ये मी जात नाही मी ऍट प्रेझेंट एनडीएचा प्रचार आणि भारतीय जनता पार्टीचा प्रचार आम्हाला एक तर भारतीय जनता पार्टी नाहीतर एनडीएचे सीट निवडून आणून भारतीय जनता पार्टी आणून तीनशे सत्तर नाहीतर एन डी ए चारशे पार ह्याच्यासाठी आम्ही काम करतोय त्यामुळे निश्चितरित्या एनडीए चारश पार करेल ह्याची बी धन्यवाद होईल महाराष्ट्राच्या नेत्यांची झालेली नाहीये होईल टाइम्स डिजिटल लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका पहात राहा टाइम्स डिजिटल